हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुमच्या सर्वांचे ashwini darekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही मस्त असाल आणि आमचे व्हिडिओ पाहत असाल अशी मी आशा करते. तर याआधी या ड्रेसचा फक्त मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला की न्यू ड्रेस घेतलाय म्हणून. त्यानंतर आज योगाला हा ड्रेस घालण्याचा खूप दिवस झालं, खूप दिवसापासून घालन म्हटलेली, पण आता घरी असल्यामुळे तेवढे नवीन कपडे घालणं होत नाही दररोज. तर चला म्हटलं आज घालूयात. आणि हा मला ॲक्च्युली ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन खूप आवडतं, सो मला हा ड्रेस खूप आवडला आणि त्यासाठीच मी घेतलेला त्यावेळेस. तर तुम्हाला याचं कलर कॉम्बिनेशन कसं वाटतं ते तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे या आधीच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलेलं की मी शिलाई मशीन घेतलेली आहे स्टिच करायला ब्लाऊज. आता त्यामागचा उद्देश खूप वेगळा आहे आणि जेव्हा ते कधी सक्सेस होईल मे बी तेव्हा मी तुम्हाला अजून डीपमध्ये त्या गोष्टी सगळ्या सांगेल. पण मला आनंद ह्या गोष्टीचा होतोय, तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे जी की मी विदाऊट क्लास यूट्यूबवरून शिकून मी बनवलेली आहे. डिंग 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 डिंग. तर हा माझा पहिला ब्लाऊज आहे जो मी यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून स्टिच केलेला आहे. पहा, हे पहा, ही स्लीव्ज, इकडची स्लीव्ज, त्यानंतर हा पुढचा भाग. 4 टक्सचा ब्लाऊज शिवलाय. हे पहा, 4 टक्स आहे याला. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते बॅक साईड. हे पहा, बॅक साईडला असा गोल गळा घेतलेला आहे. हे पहा, फिटिंग मागून पण टक्स टाकले तिथे. तर हे खरंच माझ्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं आणि ते मी कंप्लीट केलंय. मला ह्या गोष्टीचा आनंद होतो की मी विदाऊट क्लास यूट्यूबवरती पाहून ही गोष्ट केली आहे. कारण मला सगळे म्हणायचे तू यूट्यूबवरती पाहून शिवू शकत नाही, कारण समोर सांगण्याचा आणि व्हिडिओ पाहून करण्यामध्ये खूप तफावत आहे. पण मी त्यांना बोललेले की नाही, मी करून दाखवणार आणि मला क्लास नाही लावायचा, जोपर्यंत माझ्या क्षमता आहे तोपर्यंत मी स्वतः कष्ट करून ते शिकेल. मला क्लासला पैसे वेस्ट नाही करायचे आणि ज्यावेळेस मला नाही समजणार त्यावेळेस मी तेव्हा विचार करेल. पण जेवढं मला आत्ता पॉसिबल आहे स्वतःचं स्वतः शिकणं तेवढं मी नक्कीच शिकण्याचा प्रयत्न करीन. तर हा त्याचं प्रूफ आहे. पहा, आता मी मशीन पहिल्यांदाच घेतली आहे. याच्या आधी मला मशीन काय असते, मशीनवरती शिलाई कशी मारायची काही माहीत नव्हतं, तर मी ते शिकले. त्यामुळे आत्ता सध्या ह्या ब्लाऊजवरती एवढ्या व्यवस्थित टिप्स नाही आलेल्या, हे मला पण मान्य आहे. कारण हे पहा, थोडंसं अजून वाकडं तिकडं वगैरे ह्या गोष्टी होतात. आणि पण आत्ता एक ब्लाऊज शिवल्यानंतर बऱ्यापैकी कॉन्फिडन्स आलाय, त्यामुळे आता नेक्स्ट ब्लाऊज याच्यापेक्षा चांगला होईल अशी मला आशा आहे.
तर पहा, आपला स्वतःवरती विश्वास असला आपण काहीही करू शकतो. कोणीही आपल्याला मागे किती खेचलं तरी पण आपण त्या गोष्टी करू शकतो. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवायला शिका. दुसऱ्याने आपल्यावरती विश्वास करू ना करू, पण आपल्याला स्वतःवरती जर विश्वास असेल तर ते काम आपण नक्की करू शकतो. तर अशा प्रकारे मला हीच गोष्ट तुम्हाला दाखवायची होती की आपण जर मनात एखादी गोष्ट आणली तर आपण काहीही करू शकतो. तर अशा प्रकारे मी माझा पहिला 4 tucks blouse शिवलेला आहे आणि ह्या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद होतोय, कारण खूप छान वाटतं जेव्हा आपण काहीतरी नवीन करतो आणि ते बऱ्यापैकी सक्सेस होतं त्यावेळेस. आणि यांनाही पण खरंच छान वाटलं, कारण तेही म्हणायचे व्हिडिओ पाहून तुला जमेल की नाही, पण जेव्हा जेव्हा हळूहळू मी स्टिच करत होते तर त्यांना पण कॉन्फिडन्स आला. आता हा ब्लाऊज मी नेणार आहे माझ्या काकीला दाखवायला, तर तिची पण रिॲक्शन मी तुम्हाला नक्की दाखवेल, कारण ती पण म्हणत होती झाला का शिवून, झाला का शिवून, आम्हाला दाखवायला आण. तर आता मी जाणार आहे तिच्याकडे आणि तिला पण दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही गोष्ट करत असाल तर जर तुम्हाला माहिती की मी यात यशस्वी होणार आहे तर तुम्ही ती गोष्ट आवर्जून करा. आता पहा, संघर्ष तर माणसाच्या आयुष्यात असतो, असं नाही की आता पहा तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये कधीच मी रडताना वगैरे व्हिडिओ कधीच तुमच्यापर्यंत आलेले नाही आहे आणि त्या गोष्टी येऊतही नाही. जेवढं काही पॉझिटिव्ह, जेवढं काही आनंदी गोष्ट तुमच्याशी शेअर करता येतील तेवढा करण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. तर प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख असतंच, सुखही तेवढं असतं. त्यामुळे दुःखाची जाणीव आपल्याला पाहिजेच, वाईट परिस्थितीची जाणीव आपल्याला पाहिजेच आणि संघर्ष केल्याशिवाय कोणतंही यश आपल्याला भेटत नाही. जर आयुष्यात संघर्ष तडजोड नसेल तर ते आयुष्यच नाही असं म्हणतात, कारण संघर्षानेच आपल्याला खरंच खूप गोष्टींचे अनुभव येत असतात आणि त्या अनुभवांवरती आपण पुढे चालत असतो. कधी कधी मग आपण पाय फुकून ठेवायचा प्रयत्न करतो, काही विचार विचार करून घेण्याचा प्रयत्न करतो, पण जर आपल्या आयुष्यात संघर्षच नसेल आणि आपण करतोय ती गोष्ट यशस्वीच होती तर जी काही फिलिंग असते निगेटिव्हिटी, म्हणजे काम सक्सेस न होण्याची, तर ती त्यावेळेस मग अचानक जर एखादी गोष्ट घडली आपल्या आयुष्यात तर ते आपल्याला सहन होत नाही आणि त्या गोष्टीने खूप लोकांना हृदयाचा झटका येतो किंवा त्यांना बऱ्यापैकी तेवढं डिप्रेशनमध्ये जातात, खूप टेन्शन येतं. पण आपल्या आयुष्यात नेहमीच संघर्ष आहे, त्यामुळे आपलं आणि दुःखाचं एक नातं तयार झालेलं आहे. दुःखाला आपण मनाशी कवटाळलेलं आहे, त्यामुळे पहा आपल्या आयुष्यात तर दुःख असतं आणि ते हसत हसत जगण्याचा माझा तर प्रयत्न असतो. असं नाही की मीही कधी कधी खचून जाते, पण पुन्हा मनाला ठरवायचं की उठ, संघर्ष चालू आहे, अजून संपलं नाही, यश अजून आपल्या हातात भेटलेलं नाही, त्यामुळे आपल्याला लढायचंच आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हालाही हा माझा प्रयत्न, हा माझा ब्लाऊज कसा वाटला, मी साईडला याचा फोटो काढून नक्कीच लावेल, तर तुम्ही नक्की सांगा मी पहिला ब्लाऊज स्टिच केलेला कसा आहे. आणि जर कोणी म्हणजे ब्लाऊज शिवत असेल आणि ते जर माझा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी सुद्धा कमेंट करून नक्की सांगा की तुमचा पहिला ब्लाऊज करेक्ट आलेला किंवा नव्हता आला, ह्या गोष्टी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता आपण जाऊयात मम्मीकडे आणि तिची रिॲक्शन कॅप्चर करूया. डोळे झाकतो तू बघ आता, उचकोन तर बघ, पीस एवढा चांगला नाही तो.
चुका काढू का नको काढू?
चुका मला माहिती ना, पहिल्यांदा शिवल्या तेव्हा चुका काय काढते तू.
इथं काय कैची लागली?
ते उसवात आहे, ते पीसच तसलाय, त्याचे ते धागे धागे निघतात सगळे.
अजून याला शिलाई मारायची काय?
नाही ते मारलंय, ते थोडं अजून आतून घ्यायची होती, ती एकदम पुढं झालं त्याच्यामुळं.
हात शिलाई करायला वेळ.
हा मी डायरेक्ट मशीनवर सगळं शिवलंय ना पहिले.
जाऊ दे, काय नाही होत काय. जाऊ
मागचा पार्ट चांगला आलाय, पुढचं ते आधी शिवलेले होते ना.
जर मग हा एक नाही तुला शिवाय.
नको आता सुती पाहिजे ना एकदम, म्हणजे जरा व्यवस्थित शिवीन आता. आता जरा कळालंय तर.
नाही, हा बघ, हा सारा काय लय तो नाही लय.
हा नाही ना,
नाही तर हा लय खूप.
नको
हा ठेवला शिवायचा.
साडीचा असेल कोणचा तरी. नाही ते सांग.
हा बरं आहे म्हणजे पहिल्यांदा शिवायचं म्हणजे त्याला काय नाही होत.
हो घेऊ आपण. हो पण घेऊ मम्मा.
याला भरलं ना बरोबर. नको बघ आणि ते धर.
नको, हा शिवते चांगला, हा जरा सटका कपडा नाही तो नको बा.
धर, हो पण धर मम्मी.
मम्मीकडे जाऊन आले आणि आता झालेली आहे संध्याकाळ. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक काय करायचा, तर आम्ही बेत केलेला आहे शेवंती किंवा शेंगुळ्या. आमच्याकडे दोन्ही म्हटलं जातं, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. तर आता मी बनवणार आहे शेंगुळ्या किंवा शेवंती, तर चला तुम्हाला दाखवते. तर ॲक्च्युली शेवंती मला हाताने नाही येत, सो मी पोळपाटावरती करत होते. आणि ते स्वराज देखील पहा कसा प्रयत्न करतोय आणि त्यांनी बनवलेली पण छान आहे. स्वराजचे पप्पा पण ट्राय करत होते पण त्यांना नाही जमलं, ते स्वराजला जमलं जे त्यांना नाही जमलं. आणि मी तर इथे बनवत आहे, पहा एवढी बनवून झालेल्या आहेत. तर ही जी रेसिपी आहे हिचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर लवकरच टाकणार आहे, तो देखील तुम्ही नक्की चेकआउट करा. हे पहा आपली शेवंती बनवून रेडी आहे आणि आता मी त्याला छानपैकी बारीक बारीक आचेवरती शिजून घेत आहे. तुमच्याकडे काय म्हणतात याला आणि तुम्ही करता का, तर खाता का, ते पण नक्की सांगा, तुम्हाला आवडतं का. आणि शेवंतीसोबत बाजरीची भाकर छान लागते, सो मी इथे बाजरीची भाकर बनवत आहे खाण्यासाठी. त्यासोबत बाजरीची भाकर खूप छान लागते. हे पहा आपली बाजरीची भाकर भाजून देखील रेडी होत आहे. तर अशा प्रकारे शेवंती आणि बाजरीची भाकरसुद्धा आपली रेडी आहे. जेवण बनवून झालेलं आहे. छानशी तरी देखील आलेली आहे आणि आत्ता आपल्या शेवंती रेडी आहे. तर आत्ता आपण करूयात गॅस बंद. बऱ्यापैकी म्हणजे जो काही आपण आदान ठेवलेलं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या शेवंती रेडी झालेल्या आहेत.
चला फ्रेंड्स, अशा प्रकारे आम्ही बसलेलो आहोत जेवण करायला आणि खूप दिवसांनी मी बनवलेली शेवती. हा माझा सेकंड टाईमच असेल मी बनवलेली आहे. आणि पहा इथे मस्त स्वराज देखील
दुसरी टाइम मी मम्मीची पहिली एकदा केली, तिसरी टाइम मी दोन होती.
हे पहा. आणि आता आपण कसे झाले ती टेस्ट यांना विचारू.
पीठ लय दिवसात झालंय का?
मस्त झाली भाजी.
कुठे भाजी?
तर अशा प्रकारे आज दिवसभराचं रुटीन होतं. शेवंतीची रेसिपी आहे, तिचा व्लॉग सेपरेट नक्कीच आपल्या चॅनलवर मी अपलोड करेल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि तर मग अशा प्रकारे आपला दिवस गेला. तर फ्रेंड्स, मग चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला दाखव.
भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.